तर पहा, सरकारमधील लोक नुसते फक्त बोंबलत आहेत, आम्ही दहा टक्के आरक्षण दिलं, आम्ही दहा टक्के आरक्षण दिलं, आम्ही समाजासाठी प्रयत्न केले, असं सरकारमधील लोक बोलत आहेत सत्तेमधले. पण आज आज ते तुम्ही दहा टक्के आरक्षण दिले, त्याचा नेमकं म-, मराठा तरुणांना फायदा होतोय का? हे सरकारने यासाठी जागा झालं पाहिजे, यासाठी असं आपली जागृती झाली पाहिजे सरकारची. विनाकारण नुसत्या फक्त बाता हाणून काही उपयोग नाहीये. आज त्या मुला-, मुलांना त्याप्रमाणे प-, जे आरक्षण दिलंय दहा टक्क्याचा, त्याचा कुठेही अजून उपयोग झालेला नाही. नुसतंच आम्ही लागू केलंय, फक्त ह्यांच्या राजकीय त्याच्यावरती बोलणं चालू आहे, पण अद्याप त्या मराठा तरुणांसाठी कोणी प्रयत्न केलेला नाही. तर कारण जे आरक्षण लागू केले त्यासाठी आता पोलीस भरती निघलेली आहे, त्यासाठी मराठा तरुणांना कुठेही फॉर्म भरता येत नाहीयेत, कारण त्यासाठी जे ई डब्ल्यू एस होतं ते ई डब्ल्यू एस ही सरकारने बंद केलेलं आहे, त्यामुळे ई डब्ल्यू एस मधूनही त्यांना भरता येत नाही. आणि त्यानंतर आपल्या मराठा समाज, समाजासाठी एस सी बी सी ही कॅटेगरी बनवलेली आहे, त्यासाठी जे प्रमाणपत्र देणार होते ते प्रमाणपत्र मराठा समाजासाठी जे गरज आहे त्यासाठी हे प्रमाणपत्रही दिलेलं नाहीये. त्याच्यामुळे मराठा तरुणांसाठी आता त्या पोलीस भरतीसाठी त्यांना फॉर्म भरता येत नाहीये. त्यामुळे खरं तर म्हणावं लागेल त्यांच्या आज आयुष्याचं वाटोळ म्हणावं लागेल. जर एकतीस मार्च ही पोलीस भरतीसाठी लास्टची तारीख आहे आणि तोपर्यंत जर सरकारने काही निर्णय नाही घेतला आणि त्यावरती जर प्रमाणपत्र नाही वाटप केले तर आज मराठा तरुणांना फॉर्म भरता येणार नाही. तर सर्वात मोठा त्यांना गंभीर प्रश्न तयार झालेला आहे मराठा समाजासाठी. त्याच्यावरती सरकारने जागा झाला पाहिजे आणि त्याच्यावरती लवकर निर्णय घेऊन जे एस सी बी सीचं प्रमाणपत्र आहे ते सर्व मराठा तरुणांना वाटप करावं, जेणेकरून त्यांचा फायदा होईल. आणि यासाठी समाजाने जागृत होऊन एकतर ती मागणी सुद्धा तरी सरकारकडे केली पाहिजे, कारण ज्या मुलांना आज ई डब्ल्यू एस मधूनही फॉर्म भरता येत नाही आणि इकडं फॉर्म भरायचं म्हणलं तर एस सी बी सीचं प्रमाणपत्र नाहीये, त्यासाठी लिंकही आलेली आहे, पण ती लिंक अद्याप सेतू कार्यालयामध्ये जर ओपन केली तर ती फॉर्म भरण्यासाठी चालू नाही आहे, ती बंद आहे. त्यानंतर तहसील का कार्यालयामध्ये गेल्यानंतर तिथे पण आज मराठा तरुणांना देत नाही आहेत, कारण सरकारने अद्याप त्यावरती काही निर्णय घेतलेला नाहीये, त्यामुळे तहसील कार्यामध्ये पण देत नाही. त्यामुळे मराठा समाजासाठी म-, सम-, सर्वात मोठा गंभीर प्रश्न तयार झालेला आहे आणि त्याची एकतीस तारख ही शेवटची तारीख असून तरी सरकारचा लवकर त्यावरती निर्णय घेतला पाहिजे आणि ही मागणी सरकारकडे मराठा समाजाने केली पाहिजे. एकतर हे दहा टक्के नुसतं म्हणायलाच आरक्षण दिलेलं आहे, पण ते सोळा टक्के तेरा टक्के तेरा बारा आणि आता दहा वर आणलेलं आहे, पण अद्याप तेच पहिलंच आरक्षण आपल्याला तेच फक्त दिलंय. फक्त जे घास आपण इकडून फिरून खायचा ते आपण समोरून खाल्लेला फक्त सोपं केलं, एवढं काहीच केलेलं नाही. तेच फक्त म्हणायचं इकडून जरी घास खाल्ला आणि तिकडून घास खाल्ला ते पोटातच जाणार आहे. दहा टक्के आरक्षण जे ई डब्ल्यू एसच होतं तेच आपल्याला दिलंय, बाकी काही केलेलं नाही यांनी. जे त्यास-, त्यासाठी जरांगे पाटलांची सगळे सोयरीची मागणी केलेली होती त्याच्यावरती सरकारने अंमलबजावणी केली नाही, त्यामुळे आज सर्वात मोठा गंभीर प्रश्न मराठा समाजासाठी तयार झालेला आहे. पण ह्याच्यावरती जे एस सी बी सीचं तरी आहे त्यासाठी तरी सरकारने एक तर प्रमाणपत्र वाटप करावं, अन्यथा ई डब्ल्यू एस चालू करून त्याच्यावरती फॉर्म भरता येण्यासाठी त्यासाठी काहीतरी योग्य ती त्याच्यावरती का भूमिका घ्यावी सरकारने आणि जेणेकरून फॉर्म भरता येईल मुलांना. का मुद्दा म्हणून असं आहे का काहीतरी पोलीस भरती काढायची पण मराठा तरुणांना नोकरीच लागू नये त्यासाठी प्रमाणपत्र ही वाटप तुम्ही केलेलं नाही, त्यासाठी म्हणजे त्यासाठी तुम्ही मुद्दाम करत आहेत का? एक तर आरक्षण तर लागू केलं, ई डब्ल्यू एस मग कशासाठी तुम्ही बंद केलं? ई डब्ल्यू एस तरी चालू ठेवायचं ना, जेणेकरून ज्या मुलांना आज इथून भरता एस सी बी सी मधून जर फॉर्म नाही भरता आला तर ई डब्ल्यू एस मधून तरी फॉर्म भरता येईल. हे का मुद्दामून सरकार करत आहे का? ह्याच्यावरती माझा पूर्णतः प्रश्न आहे का सरकारने ही मुद्दामून फक्त मराठा तरुणांचाच वाटोळ हो यासाठी सरकारचा प्रयत्न आहे का? नाहीतर तुम्ही जर नाही हा निर्णय घेतला तर मराठा तरुणांचं पूर्णतः समा त्यांचं आयुष्याचं वाटोळ म्हणावं लागेल. ज्या मुलांचे आज स्वप्न आहे त्यासाठी खूप मेहनत करत आहेत मुलं, त्यांना जर आज ह्या छोट्याशा कारणामुळं आज त्यांचं आयुष्य बरबाद होईल. कारण जर फॉर्म नाही भरता आले तर मुलांचं आयुष्य हे पूर्णतः बरबाद होईल. आणि त्यांची जी एक तर पोलीस भरती तर लवकर काढत नाहीत, आता इलेक्शन जवळ आले म्हणून तुम्ही पोलीस भरती चालू केल्या आता, पण आज जर ह्या ठिकाणी जर मुलांना नोकरी लागण्यासाठी ते प्रयत्न करतायत तर त्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरण्यासाठी आज मुलांना काही निर्णय घेतला नाही त्यासाठी त्या संदर्भात, त्यामुळं मराठा तरुणांचा आज खरंच वाटोळ म्हणावं लागेल. जर एकतीस तारखेच्या आत जर निर्णय घेतला तरच हा मराठा समाजाचं मुलांचं खरंच भविष्य उज्ज्वल होईल. उज्ज्वल तर म्हणावंच लागणार म्हणावंच लागणार नाही, कारण ई डब्ल्यू जे आरक्षण पहिलेच होतं तेच आपल्याला डेज टेबल ह्याच्यामधून दिलेलं आहे, त्याच्यामुळे अन्यथा ते पहिलेच फक्त दिलेलं आहे, आपल्याला त्यामध्ये काहीच बदल झाला नाही म्हणावं लागेल. पण जे आता ते दिले ते तरी प्रमाणपत्र वाटप करावं, जेणेकरून मराठा समाजाचं समाजा तरुणांचं फायदा होईल आणि त्यांना नोकरीमध्ये त्याचा उपयोग होईल. हे सरकारने निर्णय घ्यावं. ह्यासाठी ह्याचे प्रश्न ह्या जे त्यांचे सरकारमधील जे सत्तेतील आहे त्यांचे आमदार असतील, त्यांचे कुणी असतील, त्यांच्याकडे आपण तक्रार करून ह्याची मागणी लवकर सरकारकडे के-, केली पाहिजे. हे सर्व मराठा समाजाला मी विनंती करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.